आपल्या मातीसोबतचं नातं. तिने कडेवरील एका मुलाला नदीत फेकून दिलं आणि दुसऱ्याच क्षणी तिला समजलं की तिने किती मोठी चूक केली आहे. ती ज्या दोन तान्ह्या मुलांना घेऊन चालली होती त्यातील मृत झालेल्या मुलाला टाकून द्यायचं होतं, पण तिने तिच्या जिवंत मुलालाच नदीत फेकलं होतं. सीमेच्या दिशेने अव्याहत चालणं, त्यात लूटमार, हत्या, गोळीबाराच्या कठीण परिस्थितीत अन्न निवारा नसताना दिवसेंदिवस चालत राहणे या गोष्टीने तिच्या शरीर आणि मनावर फार मोठा आघात केला होता. त्यातच ती नवरा आणि बाकीच्या परिवाराला गमावून बसली होती. तिच्या दोन तानुल्यांना घेऊन कशीबशी ती त्यातून सुटली होती. त्यातील एका चिमुकल्याने हे सर्व सहन न झाल्याने जीव सोडला होता. त्या तशा परिस्थितीत योग्य रीतीने अंत्यसंस्कार करणे शक्य नव्हते, म्हणून तिच्यासोबत चालणाऱ्या अनेकांपैकी काहींनी तिला त्या मृत मुलाला नदीत फेकण्याचा सल्ला दिला. दुसरा पर्याय नव्हता. झालेली चूक पाहून ती हादरली आणि आक्रोश करायला लागली. तिच्या किंकाळ्यांनी आजूबाजूच्या लोकांची काळीजं थरथरली. परिस्थिती इतकी भयावह होती की आजूबाजूच्या लोकांना तिचं सांत्वन करण्याची हिंमत देखील झाली नाही. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या mammo या चित्रपटातील ही कथा मन हेलावून टाकणारी आहे. भारतपाकिस्तान फाळणीसंबंधी अशा असंख्य कथा आणि शोकांतिका आहेत. दोन्ही देशांनी काय काय सहन केलं आणि ते अजूनही कित्येकांना कसं पछाडतंय यावर अनेक पुस्तकं लिहिली गेली, चित्रपट झाले. इथे कोण बरोबर आणि कोण चुकलं हे सांगण्याचा माझा हेतू नाही. या फाळणीचे परिणाम भयानक होते आणि अनेक कथांमधून हे स्पष्ट दिसतं. ज्या मातीत आपण वाढलो ती सोडणं किती कठीण असतं आणि तिथे परत यायची इच्छा किती तीव्र असते हे त्या चित्रपटात अत्यंत प्रभावीपणे दाखवले आहे. एखाद्या देशाच्या दृष्टीने आणि जनतेच्या भल्यासाठी व्यावहारिक निर्णय आवश्यक असतात. त्यात भावनांना प्राधान्य देणं योग्यही नसते आणि स्वाभाविकही नसतं. पण यात कित्येक लोकांना कशा कशाचा त्याग करावा लागतो याची कल्पनाच न केलेली बरी. ते म्हणतात ना, जेव्हा दोन हत्ती लढतात तेव्हा गवत विनाकारण चिरडलं जातं. किती कुटुंबांना त्यांचे घर, संपत्ती, नाती, माणसं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आठवणी सोडून जावं लागलं असेल, माहीत नाही. खूप दिवसांच्या प्रवासानंतर जेव्हा आपण घरी परततो तेव्हा जी शांतता आणि समाधान मिळतं त्यामागे फक्त घरातील माणसंच नसतात. आपण आपल्या माणसात परत आल्याचं समाधान असतेच, पण त्या भिंती, दरवाजे, कोपरे, तो टेबल, ती बाल्कनी जिथे बसून आपण सर्व जग पाहतो आणि अनेक गोष्टींचा विचार करतो, या सर्व गोष्टीही आपल्याला आपण घरी आल्याचं समाधानच देत असतात. भौतिक वस्तू महत्त्वाच्या नसतात असं म्हणतात, पण मला तसं वाटत नाही.
मी वर्षातून किमान एकदा तरी माझ्या मूळ गावी जातो आणि जरी मी तिथे फार थोडा काळ राहिलो असलो तरीही तिथे गेल्यावर काहीतरी अंतर्मनाला स्पर्शून जातं. ते जीर्ण जिने, भेगाळलेल्या भिंती, तुटायला आलेले दरवाजे आणि प्रत्येक गोष्टी मनाला एक वेगळीच शांतता देऊन जात असतात, जे मी शब्दातही मांडू शकत नाही. काही भावना शब्दांपलीकडच्या असतात आणि त्या तशाच राहाव्या असं मी मानतो. आपल्या जन्मभूमीपासून दूर असलेल्यांनाच हे समजेल. मलासुद्धा त्या भावना व्यक्त करता येत नाहीत, कारण जिथे आपण जन्मलो ती जागा सोडणं हे माझ्यासाठी तरी अकल्पनीय आहे. चिठ्ठी आई है वतन से चिठ्ठी आई है हे गाणे ऐकल्यावर मनाची जी घालमेल होते ती आपण सर्वजण जाणतोच. मायदेशातून पत्ररूपी एक कागदाचा तुकडा आला तरी आपल्या मातीतून आपल्या हाती काही आल्याच्या भावनेनेच न कळत डोळे टिपल्या जातात. काही वर्षांपूर्वी जेव्हा अमेरिका आणि इराक युद्ध झालं होतं, त्यावेळी अमेरिकेतील आणि बाकी देशातील इराकी लोकांना त्यांच्या शेवटच्या वेळी त्यांच्या मायभूमीत परतणे अशक्य होते. पण शेवटची इच्छा ही की जिथे जन्मलो त्या मातीतच शेवट व्हावा अशी असल्याने तेथील एका व्यापाऱ्याने एक भन्नाट युक्ती केली. त्याने इराकमधून तेथील माती बाहेरील देशात एक्सपोर्ट करणे सुरू केले. त्याचा तो बिझनेस खूप चालला होता म्हणे त्यावेळेस. पण यापेक्षाही बाहेरील देशातील लोकांना शेवटी आपल्या मायभूमीतील मातीत गेल्याचं एक वेगळंच समाधान लाभलं. आपण बऱ्याचदा आपले दिवंगत आजी आजोबा किंवा जवळच्या नातेवाईकांना जिथे त्यांचे अंतिम संस्कार झाले त्या जागी जातो आणि भेट देतो. खरे पाहता त्या जागेवर गेल्यावर आपल्याला ते भेटतात असे नाही, पण त्या जागेची एक विशिष्टता असते. तिथे जाऊन आल्यावर मनातल्या मनात एक सांत्वना मिळत असते, जी घरी बसून नसते मिळत. हिंदी चित्रपट काबुलीवालामधील स्वर्गीय मन्ना डे यांच्या सुमधुर आवाजातील गाण्याच्या ओळी हे अगदी योग्यरित्या वर्णन करतात.
छोड़ कर तेरी ज़मीं को दूर आ पहुँचे हैं हम, फिर भी है यही तमन्ना तेरे ज़र्रों की कसम। हम जहाँ पैदा हुए उस जगह ही निकले दम, तुझ पे दिल कुर्बान.